नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाड.
नमस्कार पब्लिक, आपण 2-3 दिवस झाले, म्हणजे जवळपास भरपूर दिवस झाले ब्लॉगच टाकत नव्हतो. तर ब्लॉग आपण आता कंटिन्यू करणार आहे, कारण दुसरा काही ऑप्शन नाहीये.
बैगन.
कारण जर युट्यूबला व्हिडिओ डेली टाकला तरच मजा आहे. तर बघू आपण एक आता रील शूट होती. मामा आणि मामी तर इथं उपस्थित नाही, पण मग मामाची रील्स कुठे बघू आपण. चला, रील्सची तयारी सुरू झालेली आहे.
बाथरूम घाल बोललं का डायरेक्ट.
मधू मामा कपडे घेऊन इकडे तिकडे वाहतूक करताना.
तर नमस्कार मंडळी, आज काय नवीन विषय आहे ते बघा. आज आपले शरद सर बाथरूम घासले.
आणि साई प्रसाद सुद्धा आज आपल्या ऑफिसला काय म्हणतात त्याला उपलब्ध नाही रे. भाऊचं पण आगमन. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सर्वांचा लाड.
आमचा sillod तालुक्यातला रील स्टार रमेश सुरडकर, तर यांनी सांगितले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काही कारणास्तव नुसार तो आवाज आपण म्यूट केलेला आहे आणि आपण आता स्वतः आवाज रेकॉर्ड करतोय. तर इथं आपण एक इंस्टाग्रामसाठी रील शूट करत होतो आणि रील्स वगैरे शूट करायची होती. तर मग रील्स ही मामाची होती आणि मामा थोडं काम करताना आपल्याला डावायचं होतं, त्यामुळे मामाचा हा लुक असा झालेला होता आणि मामा इथं थोडंसं काम करत होते. तर काम करताना तर मामाने जास्त काही आपल्याला ब्लॉग शूट करतो येला नाही. तिथला वन पार्ट हा क्लिक झाला होता आणि शूटिंग झाली होती.
पुढे राहिले तेव्हा आई मुंगी.
खाल्ल्यासारखं.
हा भाव खाल्ल्यासारखं. मग मग येऊ ना, येऊ ना, येऊ म्हणा. अरे रमेश भाऊ तरी नाही. येऊ म्हणा, अरे बाप देव आजकाल लय पैसे कमवून राहिला, त्यांना सेठ म्हणा सेठ. हो रमेश सेठ, अरे बोला ना दादा, काय म्हणता काय मग नेमकं आपलं सांगू. अरे बाप.
आणि याही ठिकाणून आपण आपली रील शूट झालेली होती आणि आपण निघालो होतो ऑफिसला. आणि ऑफिसहून मी जाणार होतो घरी, तर घरी जाऊन आपण डायरेक्ट जाणार आहे आता आपण शेतात. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, बघू आपण आता शेतचं वातावरण कसं आहे. तर चला मग तुम्हाला घेऊन जातो डायरेक्ट शेतात. मग काय मी निघालो डायरेक्ट घराच्या रस्त्याने आणि चला म्हणलं आता आपण जाणार घरी. मग काय डायरेक्ट फायनली घरी येऊन डायरेक्ट मी घरी न बसता डायरेक्ट शेती आलो. तर शेती वेदांत थोरात या मस्तपणे शेतात रानात वखर हाणण्याचं काम करत होता. शेतातला आनंद काहीतरी वेगळाचा. पुढचा व्हिडिओ शेतात राहील. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.